आज आपण दह्याची एक आरोग्यदायी रेसिपी पाहणार आहोत, जी उन्हाळ्यात शरीराला थंडावा देण्यासोबतच आपली पाचनक्रियाही सुधारते. जर तुम्हाला दही प्यायला आवडत नसेल तर खूपच कमी साहित्यात झटपट ही रेसिपी तयार होते. माझी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला subscribe करा व लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे RajashreesRecipe या माझ्या चॅनलवर. आजची आपली रेसिपी आहे थंडगार मलाई lassi. इथे मी lassi बनवण्यासाठी एका बाउलमध्ये सात ते आठ बर्फाचे तुकडे घेतले आहेत. यात आपण घरी बनवलेलं घट्ट दाटसर असं दही घेऊया. घरच्या दह्याची lassi मस्त दाणेदार होते. मी इथे चार मोठे चम्मच भरून दही घेतलेले आहे. दह्याची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते, तुम्ही तिथून ती पाहू शकता. चार मोठे चम्मच भरून मी घट्ट दही घेतलेले आहे. यात मी अर्धा वाटी पिठी साखर घालत आहे. शक्यतो साधी साखर घेऊ नका. अर्धा वाटी दूध, रवी किंवा विक्सने आपण नीट फेटून घेऊया. या रेसिपीत साधी साखर शक्यतो वापरू नका, तिला मिक्सरला फिरवूनच मग वापरा. lassi बनवण्यासाठी मिक्सर किंवा ब्लेंडर शक्यतो टाळा, त्याने lassi पातळ होते. एक ते दीड मिनटं छान आपण विस्कच्या सहाय्यताने ही lassi फेटून घेऊया. हाताने lassi फेटून घेतली की ती क्रीमी व दाटसर होते, छान पातळ अशी होत नाही. तुम्ही पाहू शकता आपली छान अशी क्रीमी दाटसर lassi तयार आहे. टेक्स्चर तुम्ही पाहू शकता. काचेच्या ग्लासमध्ये सर्व करूया. टेक्स्चर पाहू शकता तुम्ही, खूपच छान असं आहे, घट्ट दाटसर अशी आपली lassi आहे. इथे मी थोडीशी दुधावरची Fresh cream घालत आहे. दुधावरची फ्रेश साय आहे ही.
वरतून गार्निशिंगसाठी बारीक केलेले बदामचे काप घालूया. तर आपली थंडगार दाटसर creamy lassi तयार आहे. तुम्ही अगदी मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि ती कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या व झटपट रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.